कधी आई, कधी लेक, तर कधी सून अशा अनेक भूमिका साकारून अलका कुबल यांनी प्रेक्षकांना हसवलं तर कधी त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आणलं. अलकाताईंनी आजवर अनेक सिनेमे केले आणि ते गाजले सुद्धा, पण माहेरची साडी या चित्रपटाने त्यांना एक वेगळीच ओळख निर्माण करून दिली. पण या चित्रपटासाठी अलकाताई या पहिली पसंती नव्हत्या, तर मग या चित्रपटासाठी पहिली वर्णी कोणाची लागली होती आणि अलकाताईंची या चित्रपटासाठी कशी निवड झाली हे तुला माहिती आहे का? माहेरची साडी या सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्माते विजय कोंडके यांनी अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन हिची या सिनेमासाठी निवड केली होती आणि त्यावेळी त्यांनी 6 महिने तिच्यासोबत या चित्रपटासाठी मीटिंग केली होती. पण त्यावेळी ती हिंदी सिनेसृष्टीत खूप लोकप्रिय झाली होती, त्यामुळे तिला मराठी चित्रपट करावासा वाटला नाही आणि तिने या चित्रपटासाठी नकार दिला. खरं तर विजय कोंडके यांना माहेरची साडी या चित्रपटासाठी एक नवीन चेहरा हवा होता आणि अलकाताईंची आधीच एक इमेज बनली होती असं विजय कोंडके यांचं मत होतं, कारण अलकाताईंनी या चित्रपटाआधी जवळपास 30 सिनेमे केले होते, पण ते सर्व काही जुळून आलं नाही आणि अलकाताईंची माहेरची साडी या चित्रपटासाठी निवड झाली. शेवटी ज्याचं जे असतं ते त्यालाच मिळतं, ते खरंच. तर तुम्हाला अलकाताईंचा कोणता चित्रपट जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.